औष्णिक विद्युत केंद्राच्या माध्यमातून वेस्टेज राख जे आहे ते वेस्टेज राख या काही अंतरावरल्या या तलावामध्ये पडती. मात्र याच वेस्टेज राखेपासून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मात्र हे प्रकरण जे आहे ते 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजलं. आपण थेट हे जे टिप्पर जे आहे या टिप्परच्या माध्यमातून उडणारी धूळ ही सर्वसामान्य नागरिकांच्या नाकामध्ये जातो, तोंडा घशामध्ये जाते आणि याच्यामध्ये वेगवेगळे आजार जे आहेत ते होतात. मात्र याला सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये बळी जे पडतायत ते या दाऊतपूर गावातले ग्रामस्थ, यांना मोठ्या प्रमाणामध्ये या आजारांना बळी जावं लागतंय. आणि आता पाहिलं गेलं तर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये टिप्परची खरेदी केली आहे, त्याचे येणारे हप्ते आणि आता टेंडर पद्धत निघाली आहे, त्यामुळं सगळ्यात मोठी हानी जी आहे ते या ग्रामस्थांची होती असं त्यांचं म्हणणं आहे. प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय आता टेंडर पद्धत निघतीये, प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये गावातलं राखेचं गाजलं, मात्र आता तुमची पिळवणूक होणार आहे.
निश्चितच हे त्रास तर गावालाच भोगावं लागतं इथला. आणि ह्या जी राख टाकीव राख होती, कचरा राख जी 2006पासून जे त्यांना अधिनियमापासून काढलेला आहे विषय की हे कचरा आहे आणि हे कचरा आम्हीच गाववाल्यांना ह्याची विल्हेवाट लावली, प्रचार प्रसार करून ह्याचा धंदा ह्याच्यात कसा तयार केला. एक
ज्यावेळेस ही वेस्टेज राख पडत होती त्यावेळेस तुमच्यामध्ये आणि औष्णिक विद्युत केंद्राचे म्हणजे राखेचे फायदे काय सांगत होते?
राखेचे फायदे औष्णिक विद्युत केंद्र असं त्यांना हे डोकेदुखी झाली होती राख त्यांच्यासाठी आणि त्याची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांच्याकडे काही एक पर्याय नव्हता. इथल्या तरुण पिढीनं काय केलेलं आहे की त्याचा प्रचार प्रसार करून की त्याची विल्हेवाट कशी लावता येईल, कशा वेगवेगळ्या पद्धतीत वापर करून वीटभट्टी, फ्लॅश विटामध्ये याच्यामध्ये वापर करून त्याचे प्रचारात आणलेली आहे राख.
विटाचे जे प्रकार जे आहे मला वाटतंय नंतर आला, पहिल्यांदा ही ज्या ठिकाणी जास्तीत जास्त शेतामध्ये पाणी लागतंय त्या ठिकाणी जर ही राख जर वापरली तर ते पाणी लागणं कमी होतं, पिकं सावरतात, असं एक चर्चा ऐकायला मिळाली होती, ते काय सत्य?
हो, शासनानं असा GR म्हणजे सांगितलं होतं, प्रचार आणि पाट्या पण लावल्या होत्या की शेतीसाठी उपयोगात ही राख आणू शकता. वेस्टेज जी राख चालली ती शेतीच्या उपयोगाला आणा, त्याच्यातून तुम्ही शेतीचं उत्पन्न पण तुमचं चांगलं येईल. आणखी पर्यायी व्यवस्था, तुम्हाला जर ह्याच्यापासून कुठला काही फायदा करून घ्यायचा असेल तर त्याचा बी उपयोग करा आणि ही राख जी आहे ते फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे फुकटमध्ये घेऊन जावा.
आता याच्यामध्ये पाहायला गेलं तर तुम्ही पूर्ण टिप्पर खरेदी केलीत आणि हे 15-20 एका महिन्यापासून तुमच्या हे राखेचं प्रकरण चांगलंच गाजते, पण आता टेंडर पद्धत निघाली, त्यामुळं तुमचं किती पत नुकसान होणार?
अशी आमचं तर 100% नुकसान आहे आणि आमचा ह्या टेंडर प्रक्रियेला पूर्णपणे विरोध आहे. का तर आम्ही प्रदूषण बाधित आहेत. आमच्या जेवढ्या जमिनी होत्या तेवढ्या आम्ही प्रशासनाला संपादित करण्याचा अधिकार दिला, त्यांनी संपादन केल्या आणि आता आम्ही भूमिहीन झालात. एकमेव उपजीविकेचं साधन आमचं राखेचा बंधारा होता. त्या बंधाऱ्याच्या आधारावर आम्ही कर्ज काढून, लोन काढून कुठल्या तरी मार्गानं आमचे उद्योगधंदे उभे केले आणि ते उद्योगधंदे आता प्रशासनानं 2 महिने झालं राखेचा तळाव बंद केला, त्याच्यामुळं आमच्यावर उपजीविकेत उपासमारीची वेळ आली सध्याला. मग आता ह्यांनी टेंडर प्रक्रिया कशाच्या आधारे काढले? पहिले तर ह्यांनी सांगितलं की फ्री राख आहे, फुकटमध्ये घेऊन जावा. मग हे आताच ह्यांना विक्री प्रक्रिया कशाच्या आधारे काढायलेत? आमचं एकच म्हणणं आहे शासनाला की आमच्या गावाला प्रदूषणचा विळखा आहे, आम्ही भूमिहीन आहेत आणि कर्जबाजारी आहेत. आमच्या गावाला 100% ह्यांनी राख उचलण्याचं टेंडर आम्हाला द्यावं. 75 रुपये पर टनाप्रमाणे आमचं गाव पूर्ण ह्या राखेची विल्हेवाट उचलण्यासाठी तयार आहे. आम्ही प्रशासनाला बार बार विनंती करून, अर्ज देऊन, उपोषणाचं हत्यार उतरून, आंदोलनं करून.
मला एक सांग, हे काही 20-25 दिवसाचा जो कार्यकाळ गेला याच्यामध्ये सुरेश धसानी जे आहे ते तुमच्या गावचं राखेचं प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये गाजवलं, त्याकडे कसं पाहता?
ते एक राजकारणाचा विषय ह्याच्यात घुसला आणि आम्हाला विनाकारण त्यातमध्ये दाऊतपूर गावाला ओढलं गेलं. ह्याच्यात राखेचा राजकारणाशी राखेचा कुठला मात्र संबंध नाही, तीळ मात्र. का तर आमची उपजीविका आहे, आम्ही कुठं शासनाला ह्याचा फंड भरीत नाही किंवा शासनानं आमच्यावर कुठलेला आता ग्रामपंचायतला देखील प्रशासन कुठलाही कर भरीत नाही. आम्ही त्रास सहन यासाठी करतो की आमची उपजीविका.
म्हणजे याच्यात सगळ्याच तोटा जे आहे टेंडर पद्धत आता GR त्यांनी काढला गेलाय प्रशासनानं, सगळ्यात मोठं नुकसान तुमचं होणार आहे, ग्रामस्थांचं होणार आहे.
हो, 100%. आणि आजूबाजूचे कमीत कमी 20 ते 25चे खेडेगाव ह्या राखेच्या बंधाऱ्यावर जगतात. त्याच्यात ड्रायव्हर आहेत, ऑपरेटर्स आहेत, लेबर आहेत, वीट भट्टीवरचे, ट्रॅक्टरवरचे लेबर आहेत. ह्यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याच्या नंतर शासन.
मला काही काही अंतरावर दिसती ती शाळा दिसती, त्या शाळेमध्ये जे लहान मुलं शिकतायत यांना काही शोषणाचे वगैरे आजार वगैरे?
हो, बऱ्याच प्रमाणावर आमच्या गावात शोषणाचे आजार आहेत, दम्याचे आहेत, अन्नात राख, पाण्यात राख. कुठल्याही आमच्या घरात जर गेलात तुम्ही तर असे एक एक इंचचा थर राखेचा साचलेला असतो. तो आतापर्यंत आम्ही सहन करत आलात का तर हे उपजीविकेचं साधन आहे.
हे ताई जे आहेत खिचडी बनवतात का ते? त्यांचं घर आहे. मला एक सांगा, आता हे लगतच घर आहे, तुम्हाला काय त्रास सहन करावा लागतं?
लय त्रास आहे भैया. हे राख हे बघा ना घरात किती या ह्या झाडं येत नाहीत.
कशा कशामध्ये राख, अन्न पाण्यामध्ये तर आता
कशात बी राख या, कशात बी. हो, ते शाळेत लेकरायली खाऊ मध्ये जाते धुरळालय. हो ना,
आणखीन इकडे जा भैया, इकडे या तुम्ही, तुम्हाला टिप्पर
तुम्ही झाडावर राख बघा, पाण्यामध्ये राख बघा, अन्ना पाण्यामध्ये पूर्ण राख या.
बघा ना घरात मध्ये बघा ना.
आता ही इथून पूर्ण राखाची वाहतूक होती या, बराबर आहे.
खरं पाहिलं तर ज्या या ठिकाणी हे जे झाड आहे, हे झाड जे आहे पूर्ण हे राखेनं ह्याच्यावरती लेअर बसलेला आहे आणि नागरिकांना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय.
आता ही वाहतूक झाल्यामुळे आता ह्या अन्न पाण्यामध्ये पूर्ण राख जायली ना, पूर्ण ऐका ना, त्या झाडामध्ये ऐका, झाडामध्ये पूर्ण राख या. तुम्ही गेटच्या मध्ये या, ऐका.
काय
पूर्ण ऐका ना, पुन्हा आणा पाण्यामध्ये पूर्ण राख आहे. आता ही बाजूला आमच्या गावातली शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, त्या खाऊमध्ये राखच आहे. पुन्हा जे शिक्षण वर्ग शिकवते त्या मुलाबाळाला त्यांच्या फुफ्फुसाचे आधार होते. आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो 50 वर्षाचा माणूस पुढं जगू शकत नाही ह्या गावातला. 30-40 वर्षाच्या नंतर काहीच होऊ शकत नाही ह्या गावामध्ये. हे पूर्ण राखाचा त्रास आमच्या गावाला आहे.
खरं तर हे गाव जर पाहिलं गेलं तर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुशिक्षित वर्ग आहेत. हे गाव चांगल्या पद्धतीमध्ये बनलं गेलं, या गावाचा विकास झालाय. मात्र या विकासाच्या पलीकडली जी ह्याची स्टोरी जर बघितले, ह्या ग्रामस्थांना मोठ्या आजाराचा सामना जो आहे तो करावा लागतोय. बाकी इकडं पण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, तुमचे काही टिप्पर वगैरे आहेत?
आहेत ना, माझ्याकडे 2 गाड्या आहेत. पण माझ्या मशीनवर घर घाण ठेवून, शेती घाण ठेवून सगळं कर्जबाजारी मी सध्या. आणि मला काय म्हणायचं गावातलं,
ह्याच्या अगोदर पण मला वाटतं तुम्ही उपोषण केलं होतं, त्या उपोषणाचं फलित तुम्हाला काय मिळालं?
त्यावेळेस काय अशी स्थगिती दिली होती 1-1.5 महिना, आणि बाकीच्या वेळेस थांबू थांबू टेंडर प्रक्रिया त्यांनी अजून चालू केली. का त्याचं राजकारण घुसलेलं आहे. राजकारणासमोर ज्यावर ग्राउंड लेवलला जे राहतो बोलतो माणूस समोर, त्यांनी येऊन भावा की दाऊदपूरमध्ये एक 8 दिवस 10 दिवस एक किरायचं
आता हे सुरेश धसाने जे प्रकरण गाजवलं, राखेच्या ओपन पेसमध्ये ढिगारे वगैरे आहेत आणि या विषयावरून आता टेंडर पद्धत निघाल्याच्या नंतर तुम्हाला अडचण कशी सामोरं जावं लागलं?
तर टेंडर पद्धत जे काय निघालेली आहे का ते लिगली काढी, पण लिगलीचं काय नाही. गावाला जेवढा त्रास आहे तेवढं त्यांना काय माहिती. ग्राउंड लेवलचं येऊन बघावं त्यांनी काय ग्राउंड लेवलला की फुफ्फुसाची दम्याच्या आधारित. का तर माझ्या वडिलाला एक 1.5 महिन्यापूर्वी मी हॉस्पिटल नेलं होतं, त्यांना एक अटॅक आला होता. ते हे सगळा प्रकार ह्याचाच आहे, राखेचाच आहे. कुठून काय शासन देणार आहे? उद्या माणसं मेले कुणी ह्याच्या उपयोगाचं बंद झाली तर आत्मदहन किंवा आत्महत्या करण्याचेच प्रकार होणार सगळे टोटल गावामध्ये. हे ह्याला शासनच जबाबदार राहणार आहे.
आता तुम्हाला जर ग्रामस्थांना जर ही राख जर उचलू दिलं तरच तुमच्या उपजीविका भागू शकते,
नाही तर नाही, नाही तर आत्महत्याचा आत्मदहन तर हेच प्रकार होणार गावामध्ये. बेरोजगारी चालू झाली, पुन्हा माणसात माणूस राहिला नाही गावात. अशी प्रक्रिया झाली गावात. ते टेंडर पद्धत सगळी बंद करावी आणि स्थगित करावी माझं म्हणणं आहे. 100% 75 रुपये टनाने द्यावी, बाकी काहीच ना माझं आहे. ते ठिका बिगाचे
म्हणजे अगोदरचं ज्या पद्धतीने देतात त्या पद्धतीने.
हां, अगोदरचं फ्री ऑफ कॉस्ट होता ते. 2007 जे जार निघालेला होता का, ते जार पण त्यांनी दिली आम्हाला. त्याने असं ठरवलं होतं की गावगाव शिबिर लावले, शिबिराच्या माध्यमातून सांगितलेले की शेतीचा उपयोगासाठी वापरा, वीटभट्टीसाठी वापरा, का त्यांच्या तलावासाठी जी जागा तुम्हाला लागत होती समजा 400 एकर 500.
भैया, तुम्ही इकडं उद्यापासून उपोषणाला सुरुवात होणार आहे, त्या संदर्भात काय माहिती दिलं, कुणा कुणाला मागणीचं पत्र दिलं?
आम्ही प्रशासनाला MSEBच्या औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता यांना पत्र दिलेलं आहे. परळीचे तहसीलदार व्यंकटेश साहेब मुंडे यांना पत्र दिलेलं आहे. आम्ही ग्रामीण पोलीस इथे पण ह्याचे पत्र दिलेले आहेत. आणि तसंच माननीय मंत्री धनंजय मुंडे साहेब अन्न पुरवठा मंत्री त्यांना पण दिलेले आहे आणि पंकजाताई मुंडे साहेब यांना पण दिलेलं आहे.
त्या ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही पत्र दिलं त्यावेळेस औष्णिक विद्युत केंद्राच्या अधिकारी आणि तुमच्यामध्ये काही चर्चा वगैरे झाली?
ह्यावेळेस भरपूर चर्चा. ही वर्ष 2023ला आम्ही पण ह्या आधी उपोषण केलेलं आहे. तेव्हा पण आम्हाला असेच काही काही काळापुरती स्थगिती देऊन दिशाभूल केलेली आहे. आता दोन दिवसापूर्वी आमचं ह्याच्यावर डिस्कशन झालेलं आहे. तेव्हा पण आम्हाला आश्वासन वेगळे देऊन त्यांनी आणखी टेंडर प्रक्रिया चालू केलेली आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस ते प्रशासन हे गावकऱ्यांचं दिशाभूल करत आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला आणखी दबाव एक प्रशासनाचा म्हणजे पोलिसाकडून आम्हाला दबाव टाकला जात आहे की ह्याच्याबद्दल काय करणार आहेत, कारण की ह्यांनीच वारंवार आम्हाला ह्याचा राखेचा वापर करा असे शिबिर घेतलेले आहेत. त्याच्यानुसार आम्ही ह्याच्यावरती आमचं पूर्ण उद्योगधंदे उभारलेले आहेत. आम्ही आमचे राहते घर, शेती ह्याच्यावरती कर्ज करून पूर्ण धंदे केलेले आहेत आणि ह्यांनी आम्हाला तेव्हाची सवय लावलेली आणि आता अचानक ह्यांचा नवीन GR बदलतो आणि त्याच्यात ते सांगतात की आम्हाला ह्यांचा ऑप्शन करायचा आहे. पण त्याच्यात पण गावकऱ्यांना समजदारपणा दाखवून त्यांनी जे बेसिक रेट दिलेला आहे 75 रुपये प्रति टनानं, त्यात आम्ही पूर्ण ग्रामस्थ दाऊतपूर ग्रामस्थ घेण्यासाठी तयार आहेत.
प्रति महिन्याला तुम्हाला किती हप्ते भरावे लागतील कंपनीला?
प्रति महिना आम्हाला प्रत्येकाचा टिप्परचा हप्ता भरावा लागतो, मशीनचे हप्ते भरावे लागतात, JCBचे पण हप्ते भरावे लागतात. साधारणतः प्रत्येकाला लाख 1.5 लाख रुपयाचा हप्ता आहे साधारणतः प्रत्येक ग्रामस्थांना. आणि हा जर झाला नाही तर आमचं उपासमारीचे प्रश्नाचं पूर्णच आम्हाला लागणार आहेत. आणि त्याच्यासाठी प्रत्येकजण हे जे आज मुख्यमंत्री देवेंद्र साहेब ज्या गडचिरोलीला काय एक अभियान करत आहेत, तिथले जे तिथे जे स्टील सिटी हे प्रकल्प आणून तिथे पूर्ण जे नक्षलवादी त्यांना कन्वर्ट करून त्यांना कामगार रोजगार देत आहेत. पण एकीकडे प्रशासन हे आम्हाला आहे ते रोजगार शिनून आम्हाला नक्षलवादीमध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न करत आहे. ह्याच्याबद्दल आम्ही अमान्य दाखवलेले आहे.
भावना जर बघितल्या, ह्यांच्या प्रतिक्रिया जर बघितल्या, पूर्ण ते आपल्या भावना व्यक्त करताना पाहायला मिळतंय. मात्र दूरवर जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ही धूळ जी आहे ते या ठिकाणी राख जे आहे ते उडतानाचं चित्र पाहायला मिळतंय. रोडच्या बाजूनं जर पाहायला गेलं तर पूर्ण हे राखेचे थर जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र ज्यावेळेस या राखेवरून गाड्या जातात त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये धूळ उडते. सगळे ग्रामस्थ जे आहेत ते आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी थांबले आहेत. दादा, आणखीन का तुमची गाड्या वगैरे आहेत का, टिप्पर वगैरे आहेत का?
आपलं नाही त्या गाड्या वगैरे काय.
काय त्रास सहन करावा लागतो ग्रामस्थांना?
त्रास म्हणजे राखाचा त्रास आणि दुसरं काय. टेंडरची पद्धत निघाली तरी बी हे राख उडली नाही पाहिजेत. हे टेंडर पद्धत निघाली तर MSCBला तिथं पाणी मारावं लागेल रोडला. हां, आणि टेंडर पद्धत पहिल्यासारखं चाललं तर गाववाले मारतील पाणी.
आता मला एक सांगा, जे काय म्हणाले किंवा पोलीस प्रशासना माध्यमातून आम्हाला हे दिला जातोय, एक दम दिला जातोय, त्रास दिला जातोय, हे नेमकं काय प्रकार?
आमची 15 जानेवारी 2025 रोजी CGM साहेबांनी मीटिंग लावली होती. ग्रामस्थ, तहसीलदार, त्या मीटिंगला तहसीलदार साहेब, ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब आणि CGM साहेब, मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, डॉक्टर वगैरे असे सर्व वरिष्ठ अधिकारी होते आणि ग्रामस्थ होते, सरपंच होते, ग्रामपंचायत सदस्य होते, गाव पातळीवरचे लोक होते. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं 15 जानेवारी 2025 रोजी किंवा तुम्हाला 50% कोटा दाऊदपूरसाठी प्रदूषण बाधित आहे, त्याच्यामुळं तुम्हाला 50% कोटा राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि तुम्ही ह्याचा उपभोग घेऊ शकता, असं बोलून आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही उपोषणाचा जो अर्ज दिलेला होता तो परत घेतला आणि परत त्यांनी GR असा काढला की टेंडर प्रक्रिया की 20% तुम्हाला देण्यात येईल. त्याच्यामुळं आम्ही परत उपोषणाचा हातर उचलून उद्या 4 तारखेला आम्ही उपोषणाला बसायच्या तयारीत आहेत.
तर पहिले तर आता हे उद्यापासून हे ग्रामस्थ उपोषण करतायत आणि सर्वाधिक जास्त त्रास जो आहे तो या ग्रामस्थांना होत आहे. खरं पाहिलं तर औष्णिक विद्युत केंद्र आणि या गावाचं अंतर जर पाहिलं गेलं तर 0 आहे. औष्णिक विद्युत केंद्राच्या पूर्ण जागेच्या लगतच आहे, त्यामुळे साहजिकच इथं मोठ्या प्रमाणामध्ये राख या ठिकाणी अन्नामध्ये, घरामध्ये ही राख जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जाते आणि श्वसनाचे या गावातले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी देखील या ठिकाणी आलेले आहेत. मला एक सांगा, तुम्हाला काय त्रास सहन करावा लागतो ह्या राखेचा?
आमच्या पुस्तकात किंवा खिचडीत खाऊमध्ये राख जाती, त्याच्याबद्दल आम्ही असं म्हणतात की राखेला तुम्ही थांबवे राव.
बर, काही मुलांना शिंका येणं किंवा श्वसनाचे आजार वगैरे आहेत?
आहेत.
काय त्रास, कसा त्रास?
पाण्यात राख जाते, पुन्हा खिचडीत ते.
काही त्रास, शिंका येणं, ॲलर्जीचे वगैरे आजार होतात का?
होतात.
डोळे कचकच वगैरे करतात का?
हो.
त्यावेळेस म्हणजे काय डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ट्रीटमेंट घ्यावी लागते?
हो, श्वास बंद होते.
अच्छा, पण शिंका वगैरे येतात का कधी, राख वगैरे?
हो.
अच्छा, डोळे कचकच करत नाहीत पण शिंका वगैरे येतात. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र हे लहान विद्यार्थी आहेत, त्यांना ज्या पद्धतीनं त्रास होतोय त्या त्रासासंदर्भात या ठिकाणी माहिती देत आहेत. दादा, आणखीन थोडं अलीकडे या. या व्यतिरिक्त काही मागणी आहे का? प्रामुख्यानं कोणती मागणी आहे?
प्रामुख्याने हे टेंडर कॅन्सल करावे आणि जे दाऊदपूरच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, त्याच्यामध्ये एक 16,000 भत्ता आहे जे सुशिक्षित बेरोजगारांना, हे एक आम्ही टाकलेलं आहे. आणि जे आमचं तर टेंडर रद्द करून राखेसाठीच आमचं 75 रुपयानं प्रति 100 रुपये बेसिक टन द्यावं आम्हाला.
दादा, तुम्ही या इकडं अलीकडे. कोणकोणत्या मागण्या केलेत? उद्या उपोषणामध्ये किती लोक सहभागी होणार?
सरासरी 100% गावच बसणार आहे ना, 100-200 लोक बसतील.
आम्हाला 75 रुपये टनानं टेंडर बंद करून सगळी राख आम्हाला द्यावं गावकऱ्याला. आमची आम्ही उचलित होती.
तुम्हाला कोणकोणता त्रास सहन करावा लागतोय ग्रामस्थ?
आता हे राख पाण्यात राख, अन्नात राख, आता शाळेवर लेकराच्या खिचडीत राख पडते, हे फुफ्साचे आजार होते, डोळ्याला त्रास होतो. डोळे आज 5, 7, 8, 10 वर्ष लेकराला चष्मा लागायला राखेमुळं.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या ग्रामस्थांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. ज्यावेळेस हे ग्रामस्थ उपोषणाला बसतील, Beed जिल्ह्यातील पंकजा मुंडे मंत्री असतील किंवा धनंजय मुंडे मंत्री असतील, त्यांची नेमक्या प्रतिक्रिया काय येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि खास करता ज्या सुरेश धसांनी हा मुद्दा जो आहे तो चर्चेचा विषय बनवला, त्यांच्या या दरम्यान काय प्रतिक्रिया येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या उपोषणावरून आता प्रशासनाची काय भूमिका असेल, प्रशासन हे टेंडर पद्धत जी आहे ते रद्द करेल का आणि त्याच्यामधून एक कोठा जो आहे तो या ग्रामस्थांना देईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट्स याच उपोषणादरम्यानच्या आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरावर उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.